पंढरीची वारी आणि समाधान यावरच आधारित असलेली एक कथा आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, माधव लहानपणापासूनच कष्ट करत आता आघाडीचा बिझनेसमॅन म्हणून वर आलेला. माधवचा माधवराव झाला हे त्याच्यासुद्धा लक्षात आलं नव्हतं. खरं तर माधववर दोघींचा म्हणजेच लक्ष्मी आणि सरस्वतीचा वरदहस्त होता. पण अशात त्याला अस्वस्थपणा सारखाच वाटायचा. गाडी, बंगला, नोकर चाकर, मूलबाळ सारं काही असूनसुद्धा समाधान हा प्रकार अजिबात नसलेला. एवढं सगळं असूनसुद्धा आपल्याला समाधान का नाही याचा तो सतत विचार करत असे. यासाठी सगळ्या गोष्टींचा त्याने आधार घेतला, पण तरीही समाधान लाभायचं नाही. शेवटी मानसोपचार तज्ज्ञांकडे त्याला जाण्याचा सल्ला घरच्यांनीच दिला. सगळं सगळं असूनही मला अस्वस्थपणाची भावना खूप जाणवते, अशा अनेक तक्रारी त्यांनी डॉक्टरांना सांगितल्या. माधवरावांचं सगळं बोलणं, सगळ्या तक्रारी ऐकून झाल्यावर डॉक्टर अगदी मनमुराद हसले. माधवरावांना जरा रागच आला. डॉक्टरांनी हसून त्यांना चार लोकात मिसळायचा सल्ला दिला आणि म्हणाले, असं करता का माधवराव, तुम्ही वारीला का जात नाही? त्याचा विश्वास बसेना. घरी गेल्यावर बायकोशी चर्चा केली आणि डॉक्टरांनाच वेड्यात काढले. मी काय सांगायला गेलो होतो डॉक्टरांना आणि त्यांनी काय उत्तर दिलं यावर तिच्याशी चर्चाही केली. त्यावर ती पटकन म्हणाली, काय हरकत आहे, आपण दोघेही मिळून जाऊ वारीला. तिला कसाबसा होकार दिला, पण काहीतरी घरातल्या अडचणींमुळे तिला वारीला यायला जमले नाही. माधवरावांनी थोडीफार तयारी करत प्रस्थान दिवशी आळंदी गाठली. आळंदीत पोचल्यावर त्यांना कसली तरी वेगळीच अनामिक ऊर्जा जाणवू लागली. वारीसाठी जमलेल्या त्या लाखो लोकांमध्ये मिसळून ते एकच झाले. नकळतच माधवरावांनी पॅन्ट शर्ट बदलला. विजार शर्ट, डोक्यावर टोपी, कपाळी चंदनाचा टिळा लावला आणि काय झालं कुणास ठाऊक, एक वेगळीच चमत्कारी शक्ती अंगातून सरसरत वर आली असंच वाटलं. फक्त आळंदी ते पुणे हा एकच टप्पा करायचा असे त्याने ठरवले. जशी चालायला सुरुवात केली तसं आपणही इतर वारकऱ्यांसारखेच आहोत असं सारखं सारखं त्यांना जाणवू लागलं. पुणे मुक्कामात आल्यावर घर न गाठता त्यांनी बायकोला फोन केला, मी पंढरीची वारी पूर्ण करणार. हळूहळू दिंडी जसजशी पुढं पंढरपूरच्या दिशेने सरकत होती तसतसा त्यांच्यात खूप बदल होतोय असंच जाणवायला लागलं. दिंडीतल्या इतरांसारखाच पेहराव बरोबरच वागणं बोलणं देखील बदललं. त्यांच्यातच मिळून मिसळून ते स्वतःला विसरून गेले.
त्यांच्याबरोबर भजन म्हणत, मुक्कामाच्या वेळी इतर कामात मदत करत, संध्याकाळी त्यांच्याबरोबरीने हरिपाठ म्हणायला पण सुरुवात केली. माधवराव अभंग तर आवाज नसतानाही अगदी तालात सुंदर म्हणायला लागले, एखाद्या कसदार गायकासारखे. दिंडीत इतर जणांनी म्हटलेले विठुरायाचे अभंग ऐकताना ते अगदी तल्लीन होऊन इतरांबरोबर अभंग गात आणि ताल धरत. 2-3 दिवसातच इतर वारकऱ्यांच्या बरोबरीने टाळ वाजवून पावली खेळताना ते देहभान हरपून जायचे. घरात रोजच्या रोज 2-2 झोपेच्या गोळ्या घेऊन देखील कशीतरी लागणारी तासभर झोप आता अंग टेकताच पटकन डोळा मिटायचा. सासवडच्या मुक्कामात त्यांना हेच जाणवलं, हेच तर आपल्याला हवं होतं, ते हेच समाधान. आपल्या लहानपणी गावातल्या देवळात भजन ऐकताना हीच तंद्री लागायची. पैसा, काम, यश, प्रसिद्धी हे मिळवायच्या नादात आपण बरंच काही गमावलं हे लक्षात आलं. पायीवारीत माधवरावांना हरवलेलं समाधान परत पहिल्यासारखं गवसलं होतं. तर मंडळी, हे आहे पंढरीच्या वारीचं समाधान. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.